हाय गाईज, तर हा आमचा फर्स्ट म्हणजे मिनी vlog असेल, म्हणजे आहे. तर खूप सारं प्रेम द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. तर जास्त काय नाही, फर्स्ट टाईम व्हिडिओ करतो आम्ही. मम्मीला कॉल लावला होता, तर ती म्हटली खडकीत आहे. अजून त्या बाईचा काही पत्ता नाही आहे.
अर्धा तास झाला यार.
अर्धा तास झाला यार, शूट करायचे, कपडे घालून असं बसलोय. काय बोलायचं आता, काय बोलायचं?
हा ना, कंटाळा आलाय मला यार.
खरंच.
कपडे वाळत टाकायचे अजून मला.
किती किती काम आहेत ह्या पोरीला, किती काम आहेत.
कपडे वाळत टाकायचे आहेत.
काय बोलायचं?
बस ना, बस ना.
सो गाईज, मम्मी आलेली आहे.
फायनली आलेली ए बाई.
बघा बघा, vlog काढायच्या वेळेस सगळे कसे नाही का, किती उशीर, किती उशीर.
2 तास.
कशाला, काय झालं?
शूट करायचं आपल्याला.
ओ हाय.
ही आमची मम्मी, ती आजी.
हां, ही आमची आजी. तर मग फर्स्ट vlog आहे, तर तुला काय म्हणायचंय?
ना तुम्ही दमून आली ना जरा.
मग काहीतरी म्हण, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
सांगूनच देते पहिले आधी मला.
सगळ्यांनीच करा लाईक, शेअर, सबस्क्राईब.
प्रेम द्या,
खूप छान छान प्रेम द्या आणि आमचा असा ब्लॉग चांगला होऊन दे.
हम्म.
म्हणून तेच ना.
हम्म.
यो.
ही मुलगी बघा, व्हिडिओ राहायला बाजूला आणि हिने डायरेक्ट खाऊकडे अटॅक केलेला आहे, तो पण पुण्यातला खाऊ. बघू शकता तुम्ही किती ते माणसाने हे असावं.
या तुम्ही पण खायला. तर आत्ताच आमचा व्हिडिओ शूट झालेला आहे. ही पण खूप खुश दिसतेय, कारण त्याचं रिझन काय तुम्हाला दाखवतो. हा एवढा पसारा मम्मीने आत्ता काढलेला आहे.
सो गाईज, व्हिडिओ खूप खूप म्हणजे महागात पडलेला आहे, पण छान झालाय.
व्हिडिओ भारी झाला. तर एवढा पसारा, एवढे कपडे आहेत. तर तुला काय वाटतंय? होय ग, तुला काय वाटतंय हा पसारा बघून?
खूप भारी वाटतंय. आता तिला कधी काम नाही काम करता येत ना, ते आज एवढा मोठा ढिगारांचा ती अशी बांध बांधणार आहे. मजा.
<laughs> उचला कपडे, भरा पिस्तारे तुमचे. तुला काय वाटतंय?
काय नाही बाई, तुमचं तुम्ही आपलं बघा, काय ते करा आणि नीट
एवढा पसारा उचला पटापटा, आपल्याला जायचंय.
पण गाईज, अजून कपडे द्या अजून.
अजून 2 बॅगा आहेत या येडीच्या.
हा.
आता ही सगळी मदत दीदी करणार आहे मला घडी घालायला.
अजिबात नाही, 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 नेवर.
हो. सो गाईज, हा सगळा पसारा आवरून झाल्यावर मग आम्ही जाणार आहे क्लासला. तर आपण भेटू संध्याकाळी.
संध्याकाळी.
गाईज, आम्ही चाललो आहे क्लासला. तर बघू शकता तुम्ही. हा,
भांडे वाले भांडे.
तर गाईज, आम्ही क्लासला चाललोय चालत, ते पण
गाडी आहे
आहे की नाही? गाडी रोजच असते.
आता आम्हाला जायचं इथून थेट शाहूनगरला. अर्धा तास लागतो जायला. इकडं.
सो गाईज, आज आहे मंगळवारचा बाजार.
मंगळवारचा बाजार अजून लागला नाहीये, लागतायत हळू हळू गाड्या येतात.
हा, हळूहळू लागतायत, काय विषय नाही. सो गाईज, आम्ही क्लासमध्ये आलो आहे, बघू शकता. तर चालू आहे क्लास. क्लास झाल्यावर भेटूया. बघू शकता तुम्ही. तुम्हाला क्लास झाल्यावर.
तर तुम्ही आता बघताय मगाचा जो पसारा आहे तो आता कशी काढतेय,
टाकांचा तर बाबा बघायलाच नको.
काहीही खरं नाही. सगळा पसारा घेऊन बसले, पण अजून कपडे आहेत तसेच आहेत, एकही कपडे आत गेलेले नाही आहेत.
सो गाईज, मी रील पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. तर खूप सारं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप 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 प्रेम द्या.
मी ते डोशाचं पीठ जे आहे ते काल बनवलं होतं. तर तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण ही आमच्या आजीची स्पेशल रेसिपी आहे आणि डोसेही खूप छान होतात. तुम्ही बघू शकता याचं स्ट्रक्चर किती छान आणि मस्त असं सुटसुटीत बॅटर झालेलं आहे. तर स्पेशल आमच्याकडे डोसे चालू आहेत,
आंबोळ्या,
आंबोळ्या, कोकणी स्टाईल आंबोळ्या,
कोकणी स्टाईल. हे असं स्ट्रक्चर आहे. आमच्या कोकणातल्या आंबोळ्या खायला या सगळ्यांनी.
असं मस्त तव्यावर चरचरतंय.
आमच्या किचनमध्ये आज खूप पसारा आहे, है ना? वाव, कसं वाटतं तुला आज पहिलाच आपला व्लॉग आहे?
खूप छान वाटते आज.
हा ना?
आमची ट्रिप चालली आहे. कुठे चालली आहे ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू. तर हे डिस्कशन, खूप गंभीर डिस्कशन चालू आहे.
सुप्रिया म्हणले पहिल्या मजल्यावर डायरेक्ट वरच्या मजल्यावर गेली.
ओ मामी, हाय करा. ओ मामी, हाय करा. ओय. हे आमचे अध्यक्ष. आमचे चिल्ली पिल्ली.
सगळे बंधू.
तर गाईज, आजचा व्लॉग मी एंड करते. तर खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि उद्याच्या व्लॉगसाठी स्टे ट्यून राहा. बाय.